गणेशोत्सवानिमित्त रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात मोकल कुटुंबियांनी यंदाच्या गणेशोत्सवात एक अनोखा सर्कस देखावा साकारलाय सध्या सरकस हळूहळू बंद पडत असलेली असतानाही कुटुंबाच्या सर्कसच्या महत्वाची जनजागृती करण्यासाठी देखाव्याच्या माध्यमातून एक प्रयत्न केलाय त्यांनी दहा ते पंधरा दिवसांची मेहनत घेऊन स्वतः या देखाव्याची निर्मिती केली आहे गणेशोत्सवात नेहमी काहीतरी नवीन आणि सादर करणाऱ्या मोकळ कुटुंबियांनी यावेळी विषय हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील अनेक नागरिकांनी गर्दी केली होती सरकसची भव्यता आणि यामागील संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोकल कुटुंबियांचं कौतुक होत आहे आम्ही सीन करायला पंधरा वीस दिवस लागले आम्ही स्वतःहून सर्व काही स्वतः केलेलं आहे तर कोणाची बाहेरून मदत घेतलेली नाही आहे आणि आम्ही काय काय वस्तू ते टाकाऊपासून आम्ही बनवलेलं आहे आम्ही सर्कस हा विषय देखाव दाखवलेला आहे सर्कस या आत्ताच्या या युगामध्ये सहसा ते कोणाला दिसत नाही त्यामुळे हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे तसंच हे करायला आम्हाला जवळजवळ पंधरा वीस दिवस लागलेले आहेत ला पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर